भंडारा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकारिणीची बैठक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा कार्यालय भंडारा येथे माजी आमदार राजेंद्र जैन यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जिल्हाध्यक्ष नाना पंचबुद्धे, प्रदेश महासचिव धनंजय दलाल, जिल्हा बँकेचे अध्यक्ष सुनील फुंडे आणि महिला जिल्हाध्यक्ष सरिता मदनकर यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी दुपारी साडेतीन वाजता दरम्यान संपन्न झाली. या बैठकीत आगामी भंडारा नगरपरिषद निवडणुकीसंदर्भात सविस्तर चर्चा आणि विचारमंथन करण्यात आले. नगराध्यक्ष पदाच्या आणि नव नगरसेवकांच्या उमेदवारी संदर्भातील अंतिम अधिकार खासदार प्रफुल्ल पटेल यांना देण्यात आला आले असल्याचे यावेळी जाहीर करण्यात आले. माजी आमदार राजेंद्र जैन यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना सांगितले की, पक्षाच्या विजयासाठी तात्काळ निवडणूक तयारीला लागावे. भंडारा नगरपरिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून यावेत, यासाठी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकजुटीने प्रयत्न करावेत. पक्ष संघटना बळकट करण्यासाठी प्रत्येक वार्डात सभा घेण्यात याव्यात आणि त्यात विशेषतः तरुण, युवक, युवती वर्गाचा सक्रिय सहभाग वाढविण्यावर भर देण्यात यावा, असे मार्गदर्शन करताना त्यांनी स्पष्ट केले. याप्रसंगी फार मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.